<laughs> कसं आहेत मित्रांनो कोंड आहेत काय? जमणार का असं ताकद कुणाला? असं ताकद लागतंय हो, असं खायला घालायला लागतंय. तर बघाय नाही म्हटलं तर त्या लेजरवर कमीत कमी 70-75 किलोचा व्यक्ती उभारला आहे आणि पाठीमागं धरून. आणि कसा आहे हिंदुस्थानसारखी ट्रॅक्टर आहे की नाही, हिंदुस्थान ट्रॅक्टरसारखी ताकद. कसं उसपडत चाललंय बघा माती, एकदम शांत.
आम्ही आठवीला असल्यामुळे
तर बघा मित्रांनो, हे आहेत पिंटू देवकुदे आणि ही बघा ह्यांची बैलं आहेत. आणि आता आऊत चालू आहे सरीतनं आणि जे काय तणकाड बिनकाड आहे हे आता जरा या लेजरनं उपसून निघते. आणि बैलाचा आवतो मित्रांनो कधी पण चांगलाच असं म्हणतात सगळेजण. आणि अलीकडे काय आता सगळं औद्योगिक आले, सगळं ट्रॅक्टर वेक्टर आलं आहे. पण 15-20 वर्षापूर्वी सगळे आवतं मित्रांनो ह्या बैलाच्या जोडीनं व्हायची आहे. आणि पहिला बघा घरटी जनावर असायचं, घरटी गाय म्हैस बैल. पण अलीकडे काय झालं आहे, अलीकडच्या पोरासनी हे काय माहीत नाही आहे, सगळं आधुनिकीकरण आलं आहे. पण आधीचे दिवस काय होतं, बैलांना आऊत कसं करायची, बैल कशी सांभाळायची मालक लोक, हे बी आता तेवढी माहिती घेऊया आपण. तर मित्रांनो हे आमचे दोस्त आहेत पिंटू देवकोते, हे बघा पिंटू देवकोते आणि हे आहे जांगडे. तर पिंटू देवकोते मित्रांनो आम्ही बारका असल्यापासून बघतोय, तर तिने हे बैलातच आहेत. त्याला विचारा किती वर्षापासून आणि किती वर्ष झालं तिने हे बैलाच्या म्हणजे बैल सांभाळतात, त्यांची जोपासना करतात, त्यांची सेवा कसं कसं करतात त्याची माहिती घेऊया. पिंटू, तुम्ही किती वर्षाचा असल्यापासून म्हणजे हे बैल म्हणजे बैलाच्या माय आवड लागली तुम्हाला, केव्हापासून लागली?
काय नाद काय आमचा रक्तात असल्याने आहे.
रक्तात असल्यापासून.
आम्हाला कसं आमच्या आजांचं म्हणजे कसं पहिला आमचा आजा बी ह्यातच बैलातच म्हणजे हे झालं आमचं वडील बी आमच्या वडिलांनी बी नाद ह्योच आणि त्यांच्या मागं आम्हाला बी नाद ह्योच लागला.
हां, बैलातच. बैलाचाच. तुम्हालाही बैलाच नाद लागलाय.
आम्हाला बैलाचा नाद लागला.
तुम्ही कितीला असल्यापासून बैलाच्या बैल सांभाळायला लागलाय सर?
मी तसं म्हटलं तर आम्ही तिसरीला असल्यापासून शेण बिन काढायचं हे ते आम्हाला नाद बैलाचं म्हणताना शाळेत जायचं, शाळेत गेले की बडमीत पाठी ठेवायचं आणि बैल कुठं अवताला गेले तिथं बघायला जायचं, उसातून जाऊन लपून बघायचं बैल नादच होता आम्हाला ते.
हां हां.
मग असंच नाद लागत लागत आम्हाला आठवीपत्र कसं बसं शाळा शिकलं, आठवीतून बंद केले तेव्हापासून बैलावरच आहे आम्ही.
तर बघा मित्रांनो, ह्या मुक्या जनावरावर शेतकरी किती प्रेम करतोय बघा. तर हे पिंटू लहान असल्यापासून आणि शाळा सोडून बडमीतनं उसातनं चोरून तिने बैलं बघायची, बैलं कुठं आहेत काय आहेत. तर कुठली पण गोष्ट जीवनात यश साध्य करायचं जर असेल तर त्या गोष्टीचा नाद पाहिजे. आणि आठवी शिक्षण झाल्यापासनं म्हणजे आठवीपर्यंत गेल्यात आणि त्यासनी बैलाशिवाय काय म्हणजे जीवच का म्हणा, फक्त बैलं बैलं बैलं. तर एवढं प्रेम आहे त्यांचं. आता बघा मित्रांनो, पहिला पिंटू बैला पहिल्यापासून काय काय आवतं करत होता?
पहिलं काय, पहिला फण करू होती.
फनकुळं म्हणजे नंगरी पण बैलानंच मारायचं.
पहिलं नंगरी बिन बैलाला मारायचं, सरी सोडायचं.
सगळं बैलानं होत होतं.
आता कुबोटा आल्यापासून कसं झालं, सरी बिरी बंद झाली नाही.
बंद झालं.
कुबोटा आल्यापासून.
खरं आता आम्ही बी पहिला तुमच्याकडे बैलानं सऱ्या सोडून घेत होतो.
होय, बैलाला आता काय मग 4-4 एकर सऱ्या सोडतो तुम्ही.
4-4 एकर बैलानं.
आणि सगळ्या सऱ्या बांध मारल्या म्हणजे तर त्या सवयच मोडली आणि ट्रॅक्टर आल्यापासून ते बंद झालं नाही.
आधुनिकीकरण आलं. तर बघा मित्रांनो, आधुनिकीकरण आलं. तर सांगायचा मुद्दा काय आहे, मी पण व्हिडिओ का बनवायला लागलो आहे आणि 10 वर्षात म्हणजे ह्या प्राण्यासनी बैलासनी then चित्रात दाखवायची वेळ येईल, चित्रात पोरासनी चित्रात दाखवायची पाळी येईल की बघा ह्याला बैलं म्हणत होती, ह्याला गाय म्हणत होतं, ह्याला म्हस म्हणत होतं. आत्ता पिंटू सगळीजण म्हणतात परवडत नाही, पण तुम्हाला असं परवडतंय म्हणून सांभाळाय काय तुम्हाला आवड आहे म्हणून सांभाळाय?
आम्हाला आवड आहे म्हणून सांभाळ.
नाही परवडू दे.
आम्ही आऊत करतो, कशासाठी करतो? त्यांच्या मेहनतीसाठी.
हां.
उगाच आम्हाला आऊत हाणायचा नाद आहे म्हणून आम्ही करतो, नाही तर आम्हाला भाडंच करून पोट भरून खावा असं काही नाही.
बैलांच्या जीवावर काय नाही.
नाद आहे बैलाचं म्हणून आम्ही बैल ठेवले.
आणि ते बैलाचं त्याचं त्याचं बरं बघा मित्रांनो, मन किती मोठं आहे. बैलाचा खर्च बैलाला जाऊ दे, पोटाला सगळं खायला.
आम्हाला नादच आहे तो.
त्याचे नाद आहे. तर मला सांगा, रोज बैलाचं असं वैरण किती लागत्या, नाहीतर भरडा काय काय घालतासा?
त्याला आम्ही भरडा काय गहू झालं तर शेंगपेंड, सातू हे आम्ही भरडा त्यांना घालतो बैला.
हां हां. आणि वैरण किती आहे?
वैरण काय आहे ते आपलं ऊस, मका, शाळू.
रेग्युलर रोज जीव. आणि सकाळी बैलांसाठी किती वाजता उठतासा?
हे आम्ही तरी उठतो की 5:30ला उठतो की.
5:30ला उठून पहिला शेण घाण सगळं काढून.
होय, शेणघाण काढायचं, तिथनं बाकीची कामं तिथनं आवरायचं, अवताला जायचं, अवतासनं आले की मग आणि हाय ते आणले कामं.
तर मित्रांनो, जोपर्यंत ही अशी आता हा आमचा पिंटू काय म्हणजे वयानं काय लई नाही, हे असेल 30-35 वर्ष वय असेल, पण एकदम लहानपणापासून बैलातनं हे आहे. आणि जोपर्यंत अशी लोक जी शेतकरी आहेत की त्यासनी बैलांचा नाद आहे, बैल सांभाळायचा नाद आहे, तोपर्यंत ही प्राणी मित्रांनो आपल्याला बघायला मिळतील, ह्यांचा सहवास मिळेल. तर मन मोठं लागतं आहे. आज प्रत्येकजण काय म्हणले, शेती परवडत नाही, बैलं परवडत नाही, परवडत नाही म्हणून विकून टाकतात. पण नाही, ही जी मंडळी आहेत मित्रांनो, ही बैलासाठी स्वतःचं घरदार विकतील, पण त्यांना शेवटपर्यंत ह्या मुख्य जनावरांची सेवा करतील. आणि हिने आऊत करायसाठी म्हणून काही नाही येत नाहीत, फक्त बैलांचं शरीराचा व्यायाम व्हायला पाहिजे.
शरीराचा व्यायाम आम्हाला नाद आहे तो.
हां.
आणि कसं आहे, बैल हे घरात पाहिजे.
बैल हां.
पहिला घरटी बैल होती, पण आता नाहीत. कसं झालंय, बैल हे घरात पाहिजेत का तर त्याच्या पायात लक्ष्मी तसा आहे बैल.
हां.
काय बैल घरात पाहिजे. आता लोक हिशोब घालतात, हिशोब घालून नाही चालत. काय हिशोब घातले मग जन्म परवडत नाही.
जगायला बी जगणं बी परवडत नाही.
जगणंही परवडत नाही माणसाचं हिशोब घातलं तर.
हिशोब परत जगणं सुद्धा परवडत नाही. हे लाखात एक गोष्ट बोलली बघा मित्रांनो, हिशोब घातला तर जगणं सुद्धा परवडत नाही.
सुद्धा परवडत नाही. नॅचरल ते नॅचरलच.
लाखात एकच वाक्य खरं.
परवडत नाही.
खरं तरी पण आपण जगतोय. तसं ते परवडतंय म्हणून नाही, तर ती बैलही घरात पाहिजे, ती लक्ष्मी घरात पाहिजे. ह्याच्यासाठी प्रत्येकजण आपलं जपलं पाहिजे. तर मित्रांनो, आता हे आमचे जांगडे हे सुद्धा आहेत. ह्या बाबाला तर बैलाचा लई नाद आहे, काय विचारू नका. बैलाचा नाद म्हटला की कुठं पण असू दे, शर्ती आहेत, कुठं बी असू दे, कामधंदो सोडणार का ते बैला संघ जाणार, त्या बैलाला खायला घालणार, त्याची सेवा करणार. भाऊ, तुझी पण जरा काय तर माहिती सांग, बैलाबद्दल तुला प्रेम कसं निर्माण झालं?
माझा पण एक खोंड आहे चांगला पैत्याला.
हां.
ह्याच्या दोन दोन खोंड होती माझी पण चांगली पैत्याली, ती पण चांगल्या पैशाला विकलो.
हां. हां.
आणि आता मी सहज बारका एक आणतोय, मोठा करतोय, चांगला करतो आणि विकतो. ते आपली परिस्थिती नाही म्हणताना आपण लय मैदान करायचं बघत नाही.
हां, पण बैल सांभाळायचा नाद आहे.
आपण खरं हां हां सांभाळायला नाद आहे. आमच्या आजापासून आम्हाला नाद आहे हा. आमच्या दादांची तीन बैल आहेत. माझा एक खोंड आहे आता चांगला पळाला आहे, तरी पण ते चांगलं आहे सगळं व्यवस्थित, एक नंबर आहे.
हम्म. तर बघा मित्रांनो, अशी जी शेतकरी बांधव आहेत आणि जे परवडते म्हणून नाही, तर आपली आवड आहे, एक नाद आहे म्हणून जनावरं पाळतात. आणि अशा शेतकऱ्यांचं आपण खरोखर कौतुक केलं पाहिजे, त्यांना मानसन्मान दिला पाहिजे. आणि पुढची पिढी देखील अशा पद्धतीनं ही मुकी जनावरं यांचा सांभाळ केला पाहिजे. कारण आधुनिकीकरणानं तुम्ही फास्ट होऊ शकता, पण तो आनंद किंवा ते नैसर्गिक जीवन जगू शकणार नाही तुम्ही. बैलाच्या पायात म्हणजे असं आऊत करताना एक प्रकारचं हे पण असते ना हो?
लक्ष्मी लक्ष्मीच असते होती.
ते बैलाच्या पायात लक्ष्मीच असते अहो.
लक्ष्मी असते ते आऊत.
मुरी बी माणसं काय म्हणायची, बैल मोहर चालला की त्याच्या खाली जीवाणू तयार होतात.
हां. हां.
काय ते आता आले काय प्रत्येकाचा विषय वेगळा वेगळा असतोय.
सगळं म्हणजे बैलांना आऊत केले ते जीवन ऑटोमॅटिक त्या रानात तयार होत्यात.
जीवाणू तयार होतात मागं, त्याचं गणित आहे मुरी माणसांचं म्हणणं.
हां, जुन्या माणसांचं.
काय
तर मित्रांनो, बैलानं शेतात आऊत करायला लागलं, बैल पुढं गेला की पाठीमागं त्या शेतात जीवाणू तयार होत्यात. आणि हे जुन्या माणसांचं एक म्हणजे अनुभव होता त्यांचा तो.
नाही, हां,
अनुभव होता त्यांचा जुन्या लोकांचा.
तर बघा मित्रांनो, छोटासा व्हिडिओ बनवलो आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
शेअर करा, फॉलो करा.